हिमालयावर आलेल्या संकटाला तडून जाणारा बलदंड सह्याद्री म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब आणि त्या विचारांचे आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे आपल्याला
बीड लोकसभा मतदारसंघाचा महाविकास आघाडीचा उमेदवार या
आले आले.
माझ्या प्रचारात जी व्यासपीठावर उपस्थित आहे तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय या महाराष्ट्राचे माजी मंत्री आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे या विभागाचे महाराष्ट्र राज्याचे आरोग्य माजी मंत्री आदरणीय टोपे साहेब, त्याचबरोबर या विभागाचे माजी आमदार आदरणीय कदमबाबा, व्यासपीठावर जरी आपण मनोगत व्यक्त करून जे गेले ते आमचे आदरणीय सुरेश अण्णा नवले साहेब, माजी आमदार आदरणीय उषाताई दरडे, व्यासपीठावर उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष युवकांचं हृदयस्थान आदरणीय संदीपभाई क्षीरसागर, त्याचबरोबर प्रदेशाचे प्रांताचे अध्यक्ष आदरणीय मयूरभाई शेख, शिवसेनेचे सर्व नेते, काँग्रेसचे सर्व नेते, त्याचबरोबर राष्ट्रवादीचे सर्व नेते, तालुका अध्यक्ष सर्व, बऱ्याच जणांचे नाव घ्यायचे राहते. पुन्हा आमचे चळवळीचे नेते आदरणीय डीपीआयचे दीपक भैया केदार, अजिंक्य भैया चांदणे आणि सन्माननीय व्यासपीठ, आमचे सर्व घटक पक्षाचे सर्व नेते आणि माझ्यावर प्रेम करण्यासाठी, मतदानाचे आशीर्वाद देण्यासाठी जमलेले माझे गेवराईत आलं की काय बोलावं हे कळत नाही. गेवराईच्या कुठल्याही गावात, कुठल्याही कानाकोपऱ्यात गेलं की सर्व पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, आप, आघाडीतले, इंडिया आघाडीतले सर्व पक्ष आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते ही मला मतदान करण्यासाठी सज्ज आहेत. तुमच्यावर माहित आहे. व्यासपीठावर बोलताना जिम्मेदारीने बोलतोय. एखाद्या गावातून खाली उतरलो की गळ्यात हात टाकल्या कुणीतरी म्हणतंय बाप्पा मी मागच्या वेळेला कुणी घ्यायचं होतो, कुणीतरी म्हणतंय मी भाजपचा कार्यकर्ता होतो, कुणीतरी म्हणतंय राष्ट्रवादीच्या दुसऱ्या गटाचा मी कार्यकर्ता आहे, कुणीतरी म्हणतंय मी शिवसेनेचा आहे. पण ते सर्वजण म्हणतात की आता तुम्हाला आम्ही मतदान देणार आहोत. त्याच्यामुळे सर्व या सर्व गोष्टीचं कशामुळे हे होत आहे, तर मागच्या 10 वर्षामध्ये या जिल्ह्याच्या खासदार, या जिल्ह्याचे जेवढे पालकमंत्री झाले त्यांनी या जिल्ह्यासाठी कधी मागे वळून बघितलं नाही. त्याच्यामुळे ही जनता एवढीचा उद्रेक झालेला आहे. सर, काल एक अंबाजोगाईची सभा झाली. अंबाजोगाईच्या सभेत मी कधी कुणावर टीका टिप्पणी करायचं बंद केलं, पण काही आमच्या मित्राला दमच निघत नाही. आमच्या अश्विनच्या मित्रांना हल्ली थोडी, मी म्हणलं जरा दमान होऊ दे, पण नाही दम निघाला गड्यावर. मी कधीच कुणावर बोलायचं नाही ठरवलं, पण बोलले. त्यांना माझी विनंती आहे की अभ्यास करून बोला, तुम्ही हुशार आहात पण बोलताना अभ्यास करून बोला, एवढीच माझी मायबाप जनतेच्या वतीनं या आजच्या सभेच्या वतीनं तुम्हाला विनंती आहे. दीपक भाईंनी सांगितलं की काय म्हणले आणि कसे, त्याच्यामुळे त्यांच्या सर्व गोष्टीचं उत्तर एका शब्दात आहे की त्यांनी अभ्यास करून बोलावा, विचारवंत असल्यासारखं बोलू नका, अशी माझी त्यांना विनंती आहे. दुसरे नेते म्हणले माजलगावचे की म्हणले अण्णा तुम्हाला माझ्यापेक्षा बजरंग सोनवणे कसा आहे ते चांगलं माहित आहे का? तुम्हाला 10-5 वर्षात कळवलं नाही का? त्यांना माहिती आहे. म्हणजे आमची उचल त्यांच्याकडेच गेली. साहेब, आमच्या पालकमंत्री महोदयावर काय वेळ आली? आदरणीय जयंत पाटील साहेबांनी टोपे साहेबांना सांगितलं होतं की पालकमंत्र्याचं साधं नाव सुद्धा मोदींनी सभेत घेतलं नाही. वारे माझ्या मित्रा, काय कमावलंस तू माझ्या मित्रा? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसून काय कमावलं, काय कमावलं? आणि तुम्ही म्हणताय की मी शेतीचा अभ्यास करतो आणि शेतीमध्ये काय पिकतं त्याचा समोरच्या उमेदवाराला खुलासा करावा. आज मी माध्यमाच्या माध्यमातून खुलासा करतो, जी घटना तुम्ही घडवून आणली त्या घटनेला जर बजरंग सोनवणे जबाबदार असेल असं तुम्ही एखादा पुरावा दिला तर राजकारणातून निर्माण होईल. कशाला बोलताय? आणि मग वाळू माफिया कोण? या बीड जिल्ह्याला सांगितलं पाहिजे. 307 खटले कोणावर आहेत? एक शिवसेनेचा जिल्हा प्रमुख 307च्या गुन्ह्यात त्याच्यावर आज परवा झालाय मागे 8 तो तुमच्या स्टेजवर येतोय. पालकमंत्री आणि माजी पालकमंत्री उमेदवाराच्या समोर उभा आहे. त्याचं काय, त्याला काय अटक करत नाही? पण तुम्ही फक्त दुसऱ्याकडे बोट दाखवता. आणि काल परवा या गेवराई तालुक्यात आदरणीय जयंत पाटील साहेब, माझी विनंती आहे की काल परवा या गेवराई तालुक्यामध्ये 1 करोड रुपये सापडले ते कुणाचे, याचं उत्तर पालकमंत्री महोदय तुमचं सरकार आहे द्या. आणि ज्या आदित्य कॉलेजचा ड्रायव्हर ते पैसे घ्यायला होता त्या आदित्य सारडाच्या घरी या आमच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांचा मुक्काम आहे. आणि मग पैसा कोणाचा हे सुद्धा मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला विचारतो आणि तुम्ही त्याचं उत्तर दिला पाहिजे, ते जनतेला सांगितलं पाहिजे. हा पैसा तुमचाच असला पाहिजे, त्याच्याशिवाय तुम्ही आदित्य सारडाच्या घरी मुक्कामाला आणि आदित्य सारडा कॉलेजचा ड्रायव्हर तुमच्या त्या पैशाच्या बाबतीत आहे. तुम्ही खोटे नाटे बोलले ते कागद तयार करता, पैसे आमच्या बँकेत होते म्हणून तुम्ही बँकेत वगैरे सांगा, ते जाऊ दे. पण ही गोष्ट काय सर्व जनता उघड्या डोळ्याला बघते, याचं उत्तर द्यावं लागेल. याचं उत्तर देत नाही आणि दुसऱ्याकडेच बोलतात. अहो साहेब, तुमची सभा पंतप्रधान यायच्या अगोदर लोक उठून चालले, लाईव्ह टीव्हीला दाखवलं होतं तुमच्यावर किती प्रेम आहे. परवा आपली आष्टीमध्ये सभा झाली, आष्टीच्या सभेला सकाळी 11चा टाइम होता, सभा 1ला चालू झाली, 3 वाजून 5 मिनिटाला संपली, तरी सुद्धा एक सुद्धा माझ्या भावाला उठला नाही. एवढंच नाही तर आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सांगितलं की तुम्ही तेवढी व्हिडिओ त्यांचं मनोगत संपल्यानंतर की तुम्ही तेवढी क्लिप ऐका, क्लिप ऐकायला सुद्धा लोक बसले. याला म्हणतात प्रेम, याला म्हणतात प्रेम. एवढंच नाही साहेब, कालच्या सभेमध्ये कुणीतरी विचारलं की तुम्ही बजरंग सोनवणेला मतदान करणार का? सारे लोक म्हणले हो. बघा यांच्या सभेत त्यांनी प्रश्न विचारला, बजरंग सोनवणे तुम्ही बजरंग सोनवणेला मतदान करणार का? बघा हे लोक म्हणते तसं त्यांनी विचारलं, लोक म्हणले हो. म्हणजे तिथे आलेले लोक सुद्धा सांगतात की बजरंग सोनवणे आम्ही मतदान करणार. तिथं काय आले तर ती भारतीय जनता पार्टीची कनेक्ट असतील, ती राष्ट्रवादीची कनेक्ट असतील, ती शिवसेनेची कनेक्ट असतील, पण यावेळेस गोरगरीब शेतकरी शेतमजुरांचा आमचा मुलगा याला आम्हाला मतदान द्यायचं असं जनतेनं ठरवलंय. त्याच्यामुळे हा विषय नाही. मग आदरणीय पालकमंत्री महोदय, हा तुमचा अपमानच नाही, बीड जिल्ह्याचा अपमान आहे की बीड जिल्ह्याच्या पालकमंत्र्याचं नाव मोदी साहेबांनी घेतलं नाही. मोदी साहेब, तुम्ही महान नेते आहात, देशाचे पंतप्रधान आहात, माझी तुमची तेवढी नक्कीच नाही, पण आदरणीय साहेब तुम्ही आलात आणि काय बोललात? माझ्या मुस्लिम बांधवाला आरक्षणाचा काय आरक्षण देणार नाही, मुस्लिमाच्या आरक्षणापासून बाजूला काढणार, मुस्लिमाला धाप देत, माझ्या मुस्लिम बांधवांना तुम्ही धाप द्यायचं काम केलं. या सर्व गोष्टीचा जबाब तुम्हाला द्यावा लागेल.
देशाचा पंतप्रधान संविधानिक पदावर असताना असं कसं बोलू शकतो की मी तुमच्यात असं करणार नाही यार. देशाचा संविधानिक पदावर असणारा व्यक्ती असं बोलूच शकत नाही. पण माझ्या मुस्लिम बांधवांना सर्वांना सांगू इच्छितो, एखादं तिकडं आहे का आपल्याकडे नाही ना? माझ्या मुस्लिम बांधवांना सांगू इच्छितो बाबा की माझं पूर्ण पाठबळ राहील, पण मी आणि माझा पक्ष, माझी इंडिया आघाडी तुमच्या पाठीमागे उभा राहील. कधीही कुठे काही होऊ देणार नाही. संसदेमध्ये तुमच्यासाठी जीव गेला, प्राण गेला तरी चालेल, खासदार गेले तरी सोडून देईल, पण तुम्हाला सांभाळेल, तुमच्या बरोबर राहील. असा शब्द मी तुमच्या सर्वांना या सभेतून देतो. आणि ह्याच्यावर काहीतरी बोला, तुम्ही असं बोलताय म्हणजे जाती जातीत तेढ निर्माण करताय. या गोष्टीचा सुद्धा उल्लेख तुम्ही केला पाहिजे, याचा सुद्धा जबाब तुम्ही दिला पाहिजे. सर्वांना माझी विनंती आहे, या गेवराई तालुक्यामध्ये मी ज्या ज्या गावात गेलो तिथं जो जो शब्द दिलाय तो शब्द आणि त्या मागण्या ज्या असतात त्या मागण्या पूर्ण करण्यासाठी या नदीत पाण्याची मागणी झाली आम्हाला. तुम्ही जलसंपदा मंत्री असताना तो प्रयत्न करत होता. या गेवराई तालुक्याला जो 2 TMC पाणी उचलून आणून जिंदाबाद आणायचंय तो आम्ही आणायसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन आणि ते पाणी आणणारच असा शब्द तुम्हाला मी देतो. आदरणीय साहेबांच्या समोर एवढंच नाही, या सर्व गोष्टीतून मी तुम्हाला एकच विनंती करणार आहे बाबा हो, की तुमचं एवढं प्रेम आहे, तुम्ही एवढे जर माझ्यावर प्रेम करताय, आदरणीय सर्व जनतेला माझी विनंती की आदरणीय टोपे साहेबांनी सांगितलं, मला वाटतं आबांनी सांगितलं इथला नाही टोपे साहेब कुठे खड्डा खड्डा बिड्डा काय नाही साहेब, ही एवढी मोठी लाट आहे की यांचं एवढं वादळ आहे, बजरंगाचं ही वादळ आहे, त्याच्यात हे कुठेच राहणार नाही. परत म्हणले की मी या बीड जिल्ह्याचा विकास करायचा आहे आणि त्या उंचीचा खासदार निवडून द्यायचा आहे. आमचे आदरणीय हे जे साहेब प्रकाश दादा ते काय म्हणले बोलता बोलता बघा नीट ऐका, ते म्हणले आम्हाला कोकणाचं पाणी आणायचंय आणि विदर्भाचं पाणी आणायचंय. काय पद्धत आहे ऐका नीट, विदर्भाचं पाणी उलट मराठवाड्याला आणायचंय. आता कसं आणायचं मला माहिती, ह्यांची उलटी गंगा भयानक माहिती आहे, उलटी गंगा, यांना काहीच मला काय बोलायचं असं बोलले साहेब. म्हणजे यांना विकासाचं माहित नाही, कुणाला कशाचं माहित नाही. आणि पालकमंत्री महोदय म्हणतात की या बीड जिल्ह्याचं मागासलेपण, ते दादा म्हणले बीड जिल्ह्याचं मागासलेपण घालवायचंय, याच्यासाठी मतदान द्या. तुम्ही कबूल करताय की बीड जिल्ह्याचं मागासलेपण किती पिढ्या झालं तुम्ही राजकारणात तिसऱ्या पिढीपर्यंत आदरणीय साहेब तीन पिढ्या झाल्या, तीन पिढ्यापासून ह्याच पदावर आहेत. कोणताही पक्ष असो. आता आमच्या अण्णा म्हणले की नाही पोरांनी एवढे, आता तुम्ही किती हल्ल्या? एकदा भाजप, भाजपतून राष्ट्रवादी, राष्ट्रवादीतून पुन्हा भाजप, भाजपातून मधून पुन्हा मधून आमच्या बरोबर. हे कसं आहे? मग तुम्ही आम्हाला कसं विचारता? मग आदरणीय दादासाहेब, तुम्ही ज्यावेळेस म्हणता की बीड जिल्ह्याचं मागासकरण घालवायचं आहे, पण दोन दोन पिढ्या 50 वर्ष झालं तुम्ही बीड जिल्ह्यावर राज्य करताय, का बीड जिल्ह्याची परत तुम्ही मागासलेपणाचा याचा उत्तर जनतेला दिलं पाहिजे. दिलं पाहिजे की नाही? 50 वर्ष झाले हेच घराणे, हेच माणसं आमच्यासारख्या गोरगरिबाच्या मुलाला कुठं चान्स आहे? कुठंतरी आता पवार साहेबांनी दबाव दिला आणि या वादळापुढं आम्ही निवडून येतो असं वाटलं की यांची पायाखालची वाळू घसरली. अरे ही परिस्थिती तुम्ही कुठं बोला? काय महत्वाचा सभेत आमच्या मराठा आरक्षणावर बोलतात, धनगर आरक्षणावर बोलतात, मुस्लिम समाजाच्या ओबीसीच्या समाजाच्या या आरक्षणासाठी बोला. तुम्ही काय बोलायला? काहीच नाही. आणि या महाराष्ट्रात नव्हे तर दिल्लीला झोपवलं एवढं आंदोलन या महाराष्ट्रात उभं करणारे आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून तुम्ही चळवळ आलेले महाराष्ट्रामध्ये त्या चळवळीला राजपणे सभागृहात मांडण्याचं काम ही बजरंग सोनवणे करणार आहे. याच्यासाठी मला खासदार व्हायचं आहे. धनगर समाजाचा जो विषय आहे, धनगर समाजाचं आरक्षण देण्यासाठी मला संसदेत जायचं आहे, याच्यासाठी मी खासदार होणार आहे. तुम्ही ओबीसी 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 म्हणताय, कोणत्या ओबीसीच्या घटकासाठी तुम्ही काम केलं? जी यादी एक व्हॉट्सअपला मी बघितली, पण या ओबीसी समाजाचा माणूस तिथं अधिकारी म्हणून बीड जिल्ह्यात आला. एकच जात म्हणजे ओबीसी. अरे किती तुम्ही वागणार आहात? किती जणांवर खोटे गुन्हे दाखल करणार आहात? असे तुमचे खोटे धंदे आणि खोटे गुन्हे तुम्ही करता आणि मीडियाला बातमी छापून आणता आणि बजरंग सोनवणेचा संबंध जोडता. सरकार तुमचं आहे, यंत्रणा तुमचे, संशोधन तुमच्याकडे आहे, करा तपास आणि बजरंग सोनवण्याला दोषी काढून दाखवा. तुमचं जर काढलं नसेल, मी फक्त विकासावर बोलायला, तुम्ही जेवढं मला बोलता तेवढंच बोलायला. पालकमंत्री महोदय, तुम्ही जर बोलाल तर तुमच्या सुद्धा राजकीय आरोपाचे कपडे फाडल्याशिवाय बजरंग सोनवणे राहणार नाही. अरे माझं काय, बजरंग सोनवण्याचा असा कुठला धंदा नाही की जे झाकून करावं लागतंय, जे अंधारात करावं लागतंय, की बजरंग सोनवण्याची कुठली असं कुठलं नाही की ज्याच्या चारित्र्य हनन होणार आहे की बजरंग सोनवणे. अरे गरीबाचं लेकरू मला काय मागं पुढे माझ्या जनता ही माझी सर्व आशीर्वाद आणि प्रेम करणारी जनता आहे. त्याच्यामुळं सर्वांना विनंती आहे बाबा हो, तुम्ही सर्वजण माझ्या सोबत आहात तोपर्यंत मला कुठेही काही कमी पडणार नाही. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आहे, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा आशीर्वाद आहे, तोपर्यंत कुठेही काही कमी पडणार नाही. मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे, तुम्ही सर्वजण ताकदीने मत देणार आहात. सर्व नियोजन तुम्ही करता, गावागावातून सर्व गट तट विसरून, सर्व जाती धर्म विसरून, ओबीसी असेल, मुस्लिम असेल, साळी असेल, माळी असेल, कोळी असेल, तेली असेल, सर्व जाती एकत्र येऊन तुम्ही मत देता. याचा हिसका यांना कधी कळत? 4 जूनला यांना खाली की नाही राकेटच खाली नाही. त्यांना वाटतंय आमची सभा, तुमची सभा काय सभा करणार? एका फोनवर काल सभा दिली आणि आज एवढी मोठी विराट सभा इथं आदरणीय आबाच्या माध्यमातून या मतदारसंघात होती, आदरणीय टीमच्या माध्यमातून होती. त्याच्यामुळे याच्यात तुमचं काय प्रेम आहे ते दिसतंय. मी तुम्हाला एकच सांगतो, तुमचा सर्वांचा जिव्हाळ्याचा जो प्रश्न आहे, आदरणीय भैया साहेब काहीतरी बोलले तरी भैया साहेब आमच्या जिल्ह्याकडे बघत नाही, फक्त पाणी देतात. पण ऊस हा बजरंग सोनवणे तुमचा नेल्याशिवाय राहणार नाही असा शब्द देतो. कारण भैया साहेबांच्या मतदारसंघात जास्त ऊस आहे. आता पुढच्या वर्षी कॅपॅसिटी वाढली म्हणते, पण त्या रंगा बेला रात्रीतच काहीतरी निर्णय करते आणि कारखान्याची कमी कॅपॅसिटी चालवायची वेळ आणते. या वर्षी सुद्धा या रंगा बेलानं दोघांनी रात्रीतच जीआर काढला, ऊसाच्या रसापासून इथेनॉल तयार करणं बंद झाले ना. पंचायत भैयासाहेब आम्ही फार आमचे कारखान्याच्या कॅपॅसिटी पूर्ण कॅपॅसिटी चालवताच येणार. मग काय झालं उलट, शेतकऱ्याचा लॉस. एक असा लोट ऊस न्यायचा नाही झाला नुसता. तुमच्या ऊसाला आणखी 300 रुपये भाव जास्त देऊ शकलो असतो आम्ही, जर आम्ही पूर्ण कॅपॅसिटी इथेनॉल प्रोजेक्ट चालवू शकलो असतो. शेतकऱ्याला माझ्या पैसे मिळाले नाही पाहिजे यांचं ती चाल आहे. शेतकरी देशुधरेला लागला पाहिजे, शेतकऱ्याच्या मुद्द्याला हात घाला. आम्ही म्हणतोय आदरणीय पालकमंत्री महोदय, या बीड जिल्ह्यातल्या माझ्या लोकांचा 2020चा विमा मिळाला नाही, ते द्या, त्याच्यावर बोला. दररोज नवीन नाटक नका करू. एकच शब्द, एकच एकच डायलॉग म्हणतो. काय डायलॉग? आदरणीय पालकमंत्री महोदया, कुठंतरी पहिल्यांदा त्या म्हणल्या बजरंग सोनवणे कुठे असं गावात दिसला का? तेच उद्गार आदरणीय आमच्या मित्रांनी काढले. आणि आदरणीय अण्णासाहेब तुम्ही कुठे दिसला? तुमच्या पडलेला उमेदवार दिसला पाहिजे आणि निवडून आलेला अमेरिकेत. आता काय म्हणले ना, नाशिकला. मग नाशिकच्या लोकांनी करायचं का? आता नाशिकला पडला, निवडून आला त्यावेळेस बीड जिल्ह्यात. तुम्ही एवढं जर खरं इमानदारीने सांगा, तुमच्या खासदाराला तुम्ही तुमच्या गावात बघितलं का? खरं सांगा, काय खरं खरं सांगा. बघा हे बघा कार्य दबंग दबंग खासदार. आता दबंगांची व्याख्या कशी सांगू साहेब? आदरणीय ताई साहेब, दबंग खासदार काय त्या कार्यकर्त्याला करावा, कार्यकर्ते काय बोलतात? मग जाऊ द्या, खासदार नाही बघितलं. मी परवा परळी विधानसभा मतदारसंघात होतो. जिम्मेदारीने सांगतो साहेब, परळी विधानसभा मतदारसंघातल्या सिरसाळा भागात फिरत होतो. तिथले 200-200 लोक एका एका गावात म्हणले, वैद्यनाथ कारखान्याने माझे एवढे पैसे बुडविले, एवढे पैसे राहिले. आदरणीय ताई साहेब, त्याचं उत्तर द्या लोकांना. जा गावात. अरे पट्ट्या प्रत्येक गावात जातोय. निधन माथ्यानं मी गावात फिरतोय, उझल माथ्यानं मी गावात फिरतोय. तुम्ही जा ना त्या गावात जाऊ, तुमची करणी तुम्हाला होती. आणि तुम्ही म्हणता की आम्हाला आंदोलन करणारे लोक अडवतात. आंदोलन करणारा लोक कुणी अडवत नाही. तुम्हाला ज्या लोकांना तुम्ही फसवलंय ते लोक तुम्हाला काळे झेंडे दाखवत असतील. ते आंदोलनाचा काय संबंध आहे? लोन कुठं देत आहे आंदोलनाला? ही गोष्ट चुकीची आहे. त्याच्यामुळे सिरसाळा भागात ते म्हणले. त्याच्यानंतर पुढं मी भेटलो तर घाटनांदूर भागात, घाटनांदूर सर्कल मध्ये लोक म्हणले पनगेश्वरनं आमचे पैसे दिले नाहीत. पुन्हा अंबाजोगाई भागात आलो, ते म्हणले अंबाजोगाई कारखान्याचे 200-200 तुमच्या विदर्भात बुडले. आणि तुम्ही बहीण भाऊ दोघं एक झाला, मग लोकांचे पैसे इलेक्शनवर करोडो करोड रुपये सापडायला लागले. मग तुम्ही माझी विनंती आहे, यांना एवढे पैसे तर द्या या लोकांचे, पुन्हा बघू निवडणुकीचं. ज्या लोकांचे वैद्यनाथ साखर कारखान्याकडे पैसे कोण वडवारी सुद्धा माझे वाहतूक ठेकेदार असो, ऊसवाले असो, कर्मचारी असो, एक कर्मचारी पनगेश्वरचा भेटला. परळी विधानसभा मतदारसंघातल्या तडवा गावात, सॉरी तळेगाव गावात, तळेगाव, कारण माझा भाषण ऐकते ना तुम्ही पुन्हा. तळेगाव गावात जा, तिथे एक कर्मचारी ते म्हणला, साहेब माझे 16,85,000 या कारखान्यात यामध्ये आमच्या आदरणीय ताई साहेबांनी बुडवले. आता त्याच्यात कुणीतरी मला पैसा कुठे गेला, कुणी म्हणाले कोणत्या बाहेर देशात गेला, आता ते मी कसं सांगू मला काय माहिती, पण गेला. मग तुम्ही पैसे गोळा करता, कुठं म्हणतात की मला घर करायचं बीड आणि मला कार्यकर्ते पैसे गोळा करून देतात, आणि लोकांचे पैसे काय बोलतात त्या विकासावर बोला. तुम्ही 10 वर्ष 15 वर्ष काय केलं? 15 वर्ष तुम्हाला या बीड जिल्ह्यानं खासदारकी दिली, 10 वर्ष तुम्हाला सरकार तुमचं खालीवर होतं, मग बीड जिल्ह्यातलं मागासलेपण का गेलं नाही? हा आताच काय मागा, आता काय झाले, असा काय चमत्कार झाला की या 10 वर्षात यांना साक्षात्कार झाला की विकास करायचा आहे. 10 वर्ष काय केलं नाही? एक तरी रेल्वे बुलेट ट्रेन मोदी साहेब घाटनांदूर अंबाजोगाईला आणणार याच्यासाठी ताई रामताई. अरे साधा घाटनांदूरला जो एक रेल्वेचा थांबा मागतायत लोक, तेवढाच द्या अगोदर, तेवढा तरी द्या. होते का बघा, त्याला आचारसंहिता विचारसंहिता काय असेल कारण नाही. तुमचं सरकार आहे आज बी, निवडणुका चालू असल्या तरी निकालाच्या अगोदर तेवढा रेल्वेचा थांबा तरी द्या पालकमंत्री महोदय, मग पुन्हा आमचं काही राजकारणाला आणायचं बघू. तेच गोष्टी, तेच वाक्य, तेच भाषा. पण मागच्या वेळेस सगळ्या गोष्टी कशा आलबेल होत्या, आता कशा एवढा तीळ पापड आता का झाला? आदरणीय पालकमंत्री महोदय आणि जे नेते म्हणजे म्हणते त्यांनी मागच्या वेळेस असा प्रचार करायचा ना, माझ्याविषयी लय घशातून रक्त येऊस बोल असं म्हणते, मग रक्त येऊस एकदा बोलायचं होतं आणि नियोजन करायचं का? प्रत्येकाचा मतदारसंघ मायनस झाला याचा सुद्धा उत्तर तुम्हाला द्यावं लागणार. आणि आता बोलतात की बजरंग सोनवणे कसं आहे, 5,09,000 लोकांनी मतं दिली त्याचं काय? अरे मी कुठे जाऊ? त्याच्या मला ह्याच्या फोनच्या पोरा किंवा ह्यांच्या बोलण्याला कुणीही बळी पडणार नाही. तुम्ही सर्व मायबाप जनता आमच्या सोबत आहोत. मी तुम्हाला सर्वांना विनंती करणार आहे, येणाऱ्या 13 तारखेला तुमचं आमचं सर्वांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, या चिन्हासमोरचं बटन दाबून मला मतदान रूपी आशीर्वाद द्यायचा आहे आणि मला संसदेत पाठवण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाप्पा. यानंतर प्रांताध्यक्ष जयंत.